नमस्कार मित्रांनो, आज तिसरा श्रावणी सोमवार आहे आणि आज ग्रामपंचायतीचं पाणी आलं होतं. तर इथे पाणी पिण्यासाठी आम्ही चुलीवरती उकळायला ठेवलं आहे. हे बॉईल झालं का आम्ही प्यायला उपयोग करणार आहोत आणि त्याच्यानंतर मग आंघोळीला पाणी तापवू. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी देवळामध्ये पण जाणार आहे दर्शन घ्यायला, तर तो पण भाग तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवेन आणि काही अपडेट्स असतील तर त्या पण मी तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत दाखवण्याचा प्रयत्न करेन.
नमस्कार मित्रांनो, आंघोळ करून जस्ट आता देवळात जायला निघालो आहे. सॉरी, काहीतरी तोंडात गेलं. तर मी आता देवळात निघालो आहे. वाटेमध्ये जास्त शूट नाही करणार कारण थोडा खूपच उशीर झाला आहे. तर मी जरा टर्न करून माझ्या घराचा व्ह्यू पण दाखवतो. हा पहा, मी आत्ता जस्ट निघालो आहे. तर आता मी पुढे देवळाच्या प्रांगणात गेल्यावरती तुम्हाला बाकीच्या पुढचा रूट दाखवेन, कारण नेहमी तेच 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 दाखवून तुमचाही पाठ झाला असेल. हे दत्ताराम काकाचं घर, हे माझ्या चुलत भावाचं घर राधाबाई निवास. तुम्हाला ह्यांचे व्हिडिओज इथे वरती टॅबला भेटतील राईट हँड साईड कॉर्नरला. आणि ह्या झाडांच्या पलीकडे विजय शिर्के यांचं घर आहे. हे हा पहा, हे आहे विजय शिर्के यांचं घर. यांची पण लिंक मी तुम्हाला टॉपला देईन. आणि हे त्यांचं घर इथे. आता मी तुम्हाला संपूर्ण घरं दाखवते. हे विजय शिर्के यांचं घर, गावचं घर. हे आहे माझ्या काकांचं घर. इथे वरती हा इथे आहे वरती माझ्या भावाचं घर आणि ह्याच घराच्या बॅक साईडला आहे माझं घर.
मित्रांनो, मी काय जास्त रूटवरती शूटिंग करणार नाही आहे, कारण मला पटापट देवळात जायचं आहे. देवळात दर्शन घ्यायचं आहे. आज श्रावणी तिसरा श्रावणी सोमवार आहे. दोन सोमवार मला जायला नाही भेटलं ना, माझी तब्येत थोडी खराब होती म्हणून. पण मी आता तिसरा श्रावणी सोमवार कवर करण्याच्या ह्याच्याने मी आता देवळात निघालो आहे, कारण मला लगेच ताबडतोब परत यायचं आहे. आज आई देवाच्या नैवेद्यामध्ये काहीतरी स्पेशल बनवणार आहे. तर माझा विचार चालला आहे का मी त्या ते शूट करावं. तर मी तुम्हाला दाखवीन व्ह्यूज पुढे पण, पण तो खूप फास्ट असेल. डायरेक्ट व्हिडिओ मी देवळाच्या प्रांगणातच ओपन करेन. तर मी आता मेन रस्त्यावरती आलो आहे. एक दोन ते तीन मिनटाचा रस्ता आहे स्पीड चालल्यावरती. चला, मी आता घरापासून बराच पुढे आलो आहे आणि रस्त्याच्या बाजूला तुम्ही पहा, नारळाची खूप सुंदर अशी बागायती आहे. चला, आता आपण देवळाच्या प्रांगणात आलो आहोत. ही आता खूप चांगल्या प्रकारे सुशोभीकरण झालं आहे. ही आहे देवळाच्या समोरची नदी, जी आता चांगल्या प्रकारे ओव्हरफ्लो होते. आणि हे आहे ग्रामदेवतेचं देऊळ. चला, आता आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. मी आता मंदिरात प्रवेश करत आहे. तुम्हाला मी सरळ आधी गाभाऱ्यातच घेऊन जातो. सुंदर असं मनमोहक ग्रामदेवतेचं दर्शन देतो.
मित्रांनो, दर्शन घेऊन मी आता घराकडे निघालो आणि मध्येच खूप मोठा रिमझिम पावसाला सुरुवात झाली आहे. घाई गडबडीमध्ये मी छत्री न्यायला विसरलो, पण इथे एमर्जन्सी निसर्गाने एक असं इतकं मोठं पान बनवलं आहे की त्याचा टेम्पररी मी आता छत्रीसारखा उपयोग करतोय. हे आहे सागाचं पान, ते आता मी डोक्यावरती घेतोय. जास्त मोठा पाऊस नाही पण भिजू शकतो, तर थोडा आसरा म्हणून ह्या पानाचा उपयोग करतोय. चला, घरी गेल्यावरती मी तुम्हाला बाकीचा व्हिडिओ दाखवतो आज आई काय खास बनवते ते. मित्रांनो, आज जरा घाईच झाली, धावत पळतच घरी आलो आहे, कारण आई एखाद्या वेळेला जेवणाला सुरुवात करेल. प्लस मलाच अजून एक दुसऱ्या ठिकाणी जायचं, एक दुसरा व्हिडिओ शूट करण्यासाठी. तर आता थोडी कॉम्पिटिशन असणार आहे, हा व्हिडिओ आधी टाकायचा का तो व्हिडिओ आधी टाकायचा, मी प्रयत्न करेन. चला, मी घरी आलो आहे, बघायचा पुढचा प्रोग्राम मी तुम्हाला दाखवेन.
कुठची गाडी?
ती बघ, ती मोठी समोरची.
ही मोठी वाली?
हां हां हां. मित्रांनो बघा, आमच्या वेलीवरतीच आम्ही आता काकडी काढले आणि तुम्हाला मेनू समजलाच असेल, कारण पाऊस पण पडतोय. मेनू आज आई काकडीचे वडे बनवणार आहे.
मित्रांनो, हे बघा, काकडी कापून घेतले आणि आता तिला किसून घेतो आहोत, कारण ही पहिली सुरुवात आहे. काकडीला व्यवस्थित किसून घेतला जात आहे.
हे बघ आता.
मित्रांनो, हे बघा, काकडी आता पूर्ण किसून झाली आहे आणि त्यात अर्धा चमचा मीठ टाकला आहे आणि आता त्याला उकडून घेऊ आम्ही. त्याचबरोबर त्यात हा एवढा गूळ घेतला आहे. किती असेल गूळ मम्मी?
पाव किलो पाव किलो जण पाव किलोपेक्षा कमी, दीडशे ग्रॅम असेल.
हां, एक दीडशे ग्राम गूळ असेल. तो आता एकत्रच मिक्स करून आम्ही त्याला शिजवणार आहोत.
तुमच्या अंदाजाने. अंदाजाने आपल्याला गोड किती पाहिजे तेवढं घ्यायचं.
आता सर्व काकडीच्या किसाला त्या गुळाच्या ह्याच्यामध्ये ताटामध्ये टाकून मिक्स केलं आहे. हे पहा, गूळ, मीठ आणि किसलेली काकडी एकत्र आता शिजायला कुकर आहे गॅसवरती ठेवली आहे. आता तिच्याबरोबर एक दुसरा मेनू आहे. आम्ही शेगलाच्या पाल्याची पण भाजी करणार आहोत आज नैवेद्यासाठी. तर इथे शेगलाची भाजी आम्ही चुरून घेतले का उकडून घेतले?
हा, तेच चिरगुटून मिठात चुरून चुरून घेतलेली आहे.
चुरून चुरून असं सांग.
कापून चुरून घेतली आहे. म्हणजे त्यातला एक्सेस पाणी जे पण एक्स्ट्रा पाणी होतं ते काढून टाकलं आहे. आणि इथे त्या भाजीसाठी कांदा आणि लसूण घेतली आहे. मी या भाजीची रेसिपी पाहूया, माझ्याकडे थोडा टाईम कमी आहे, तर जमला तर तुम्हाला दाखवेल. मित्रांनो, त्या गॅसवरती काकडींच्या वड्यांसाठी काकडी शिजते. इकडे सायमल्टेनियसली शेवग्याची भाजी पण बनते. आता याच्यामध्ये मिरची पण आम्ही घेतले, तीन मिरच्या आहेत आणि कढईमध्ये तेल पण टाकलं आहे शेवग्याच्या भाजीसाठी. इकडे चेक केलं जात आहे काकडी कुठपर्यंत शिजली ती. आणि इथे हे वड्यासाठी तांदळाचं पीठ काढून तयार आहे. इथे त्याचबरोबर शेवग्याच्या भाजीची पण तयारी चालू झाली आहे, कारण खूप उशीर झाला आहे म्हणून दोन्ही पण रेसिपी एकत्र दाखवतो. मिरची, कांदा, लसूण आता तिन्ही पण इथे तेलामध्ये चांगल्या प्रकारे शिजवून घेत आहोत. मित्रांनो, कांदा, लसूण आणि मिरची व्यवस्थित शिजवून झाली आहे आणि आता ती चुरलेली शेवग्याची पानं त्यात टाकून व्यवस्थित चांगल्या प्रकारे आता शिजवून घेत आहोत. इथे शेवग्याच्या भाजीसाठी ओलं खोबरं पण किसून घेत आहोत. इथे शेवग्याची भाजी शिजते आणि इथे काकडी आणि गूळ शिजायला ठेवला आहे. आणि हे आहे किसलेला नारळ जो शेवग्याच्या भाजीमध्ये आम्ही टाकणार आहोत. किसलेलं खोबरं आम्ही आता शेवग्याच्या भाजीमध्ये टाकलेलं आहे. मी तुम्हाला एकदम क्लोज व्ह्यू दाखवतो किती सुंदर दिसते. कांदा, लसूण, शेवग्याची चुरलेली पानं आणि हे खोबरं. इथे बाजूला पहा, काकडी पण आता व्यवस्थित चांगल्या प्रकारे शिजली आहे आणि गूळ पण व्यवस्थित त्यात मिक्स झाला आहे. एक शेवटची आणखी दोन तीन मिनिटं शिजवल्यानंतर ती या पिठामध्ये मिक्स करून गोळे वड्याचं पीठ तयार करू. मित्रांनो, काकडीचा पूर्ण शिजवलेला जो गूळ आणि काकडीचा किस होता तो आता ह्या तांदळाच्या पिठामध्ये व्यवस्थित मळून घेणार आहोत. हे पहा, वड्यांसाठी आता पीठ मळून घेतलं आहे आणि इथे कढई पण तळण्यासाठी कढई पण तेल टाकून तयार ठेवली आहे.
काकडी
हा पहा, पहिला वडा तेलामध्ये गेला आहे. तुम्हाला अंदाज आला असेल, तेल व्यवस्थित गरम करून घेतलं होतं. हा पहा वडा कसा व्यवस्थित फुलून वरती आलाय. तुम्ही इथे पाहू शकता, पहिला वडा काढून झालाय आणि आता दुसरा वडा पहा मस्त किती स्वतःहून त्याने पलटी झाला.
एक बाजूला पातळ झालेलं आहे.
मित्रांनो, आज श्रावणी सोमवार, तिसरा श्रावणी सोमवार. आज देवाला नैवेद्य आहे काकडीचे वडे, शेगलाची भाजी, भात आणि दही. मित्रांनो, नैवेद्याचेच वडे घेतलेत मी आणि देवाच्या नैवेद्यासाठी बिना कांद्याची शेवग्याची भाजी आम्ही बनवली होती, शेवग्याच्या पालाची भाजी ती. आणि आज मला आता ताबडतोब लगेच आल्यानंतर जेवण करेल मी. आज आज आमच्या वाडीमध्ये, गावामध्ये भोई समाजाचा नारळा खाडीला ते पान अर्पण करणार आहे, तर त्याचा पण व्हिडिओ बनवायचा आहे. तो तुम्हाला दोन दिवसानंतर तो व्हिडिओ भेटेल. मी ह्याच चॅनलवरती टाकण्याचा प्रयत्न करेल. तर तुम्ही पाहू शकता वडे एकदम नरम खुसखुशीत झाले, चांगल्या प्रकारे फुगलेत पण. जर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. एकदम फास्ट आणि लवकरात लवकर काकडीचे वडे आईने बनवले.
रेसिपी मे बी तंत्रशुद्ध पद्धतीने दाखवता आली नसेल तर त्याच्याबद्दल सॉरी. हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला नक्कीच लाईक आणि कमेंट करून सांगा. चॅनलवरती जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ इथे संपवतो. नमस्कार.